सांग ना, इथं रात्रीचं काम चालू आहे ना.
कोणाला? बाबा, हे राहिलं होतं थोडं, मुजवत घेतल्या.
असू.
बातमी आहे खेड तालुक्यातून. राजगुरुनगर ते वाडा या मुख्य रस्त्याला खेटूनच रात्रीच्या वेळेस केबल टाकण्यासाठी खोदाईचे काम सुरू आहे. याबाबत JUNNAR TIMESच्या दर्शकाने व्हिडिओ करून याबाबत नाराजी व्यक्त केली. जिओ, वोडाफोन या खाजगी कंपन्यांच्या केबल्स काढण्यासाठी रस्त्याला अगदी खेटून खोदकाम चालू असून रात्रीच्या वेळेस देखील हे काम सुरू आहे. याबाबत कोणतीही पूर्वसूचना किंवा रिफ्लेक्टर न लावल्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना धोका होत आहे. जेसीबी यंत्रांच्या सहाय्याने रस्त्याला खेटूनच हे खोदकाम होत असल्यामुळे रस्त्याचे देखील मोठे नुकसान झाले असून संबंधित ठेकेदारावर सार्वजनिक बांधकाम विभागाने कारवाई करावी अशी मागणी विजय रणपिसे यांनी केलेली आहे. JUNNAR TIMES, कमान, तालुका खेड.
हं? हे नाही. हे रमण किती?
नीट सांग ना, इथं रात्रीचं काम चालू आहे ना.
कोणाला? बाबा, हे राहिलं होतं थोडं, मुजवत घेतल्या.
असू दे ना, मग त्याला रिफ्लेक्टर लावाय सांग ना. इथं एखादा आला धडकला मेला, कोण जबाबदारी घेणार त्याची?
गाडी साईडला घ्या गाडी.
कोण आहे ठेकेदार? गाडी नाही घेतो ना बाजूला. गाडी कशाला घेऊ बाजूला?
हे सुरेश जिके रमन वन देंगवा. रमन जिके
कोण आहे तुमचा ठेकेदार? कोण आहे? रात्रीची काम करायची परवानगी कोण दिली तुम्हाला?
दिवसात केलं, आता मुजवाय घेतलेलं त्याला.
अरे आता दिवस आहे का? आता दिवस आहे का? इथं कुठं आहे का तुमचा रिफ्लेक्टर? काम चालू आहे, रस्ता बंद.
रस्ता कशाला बंद करायला?
हा,
रस्ता तर चालूच आहे.
रस्ता चालू आहे, मग आपल्या बापांनी ठेवला होता का रस्ता असा बिन?
आपल्या बाण बनवलं नाही ना.
मग बाण कोण बनवायचं? आम्ही बनवायचे का?
ठीक आहे.
कोण आहे तुम्हाला यांनी परवानगी दिली का PWDनी?
PWD परवानगी तवाच घेतलेली.
कशी अशी बिन याचं बाण बनवता?
लेटर आहे आमच्याकडे.
हा, दाखव लेटर, चल बघू दे तुझं लेटर, दाखव मला
PWD लेटर रूमवर आहे, इथं नाही माझ्यासोबत.
लेटर, दाखव चल.
इथं नाही, रूमवर आहे.
तुझ्या रूमवर आम्ही यायचं का? का आम्ही तर करतो का रूमवर करतो?
अरे काम रूमो करतो का इथं करतो बाळा?
इथं करतो.
हा मग इथं परवानगी दाखव बघू दे. गाडी नाही घेत आता बाजूला मी.
हा, खाली उतरा 2 मिनिटं.
तुझी परवानगी दाखव मला.
किती शिकेरा?
इथं लोक मेली तर तुम्हाला काही घेणं देणं नाही. परवानगी दाखव रे तुझी, तुझी परवानगी दाखव.
नाही नाही, झाला कधी?
ऐक जरा, हे रेकॉर्डिंग चालू आहे, तुझी परवानगी दाखव. कोण तुला ठेकेदार आहे ना बघू दे मला जरा. ये पटक्यानी, मी PWD वाल्यांना फोन करतो आला. चल, नंबर आहे का तुझ्या ट्रॅक्टरचा?
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव मोरद्याला, तुझं नाव काय आहे ते सांग.
नाव दे मग.
हा, तुझं नाव काय आहे ते सांग.
तुमचं काय नाव आहे? तुम्ही सांगा पहिलं, मी इथलं जायचं असं का?
कोणचं?
तुम्ही कोण?
आता तास उद्याला मला काही फरक पडत नाही, मी इथलाच आहे.
मी इथलाच आहे.
हा बरं ठीक आहे मग.
हा सुरेश नाईक आहे ना, त्याचा पाहुणा आहे मी.
हो बोलव त्याला सुरेशला. सुरेश नाईक रे तुझा पाहुणा मग काय याचा हे आहे का
काय काय
तो याचा चीप आहे का मुख्य?
कोणता कोणता? तुम्ही बाजूला हात लावून द्या मला.
हा काय ते
सर्व बाजूला.
मग मुजोरी करायची का? तुझ्या ट्रॅक्टरचा नंबर कुठं आहे रे?
नमस्कार, विजय रणपिसे बोलताय का?
हो नमस्ते, बोलतो ना.
मगाशी तुम्ही फोन केला होता.
हो हो हो
हा, तुम्ही आता व्हिडिओ पण काही पाठवले, 6 मिनिटाचा व्हिडिओ आहे.
हो हो
राजगुरुनगर वाडा रस्ता, देवफाटा केबलवाल्याची मुजुरी.
हो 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 बरोबर आहे.
देवफाटा, काय झालंय नक्की तिथं?
हो हो हो. नाही काय झालं होतं सर? हॅलो.
हा बोला बोला.
हा मी राजगुरुनगरवरून येत होतो. 8, 8:15ची वेळ होती.
हा हा
तर ते केबलवाल्यांचं काम चालू आहे, बरेच दिवस चालू आहे ते समजा, पण ते दिवसा चालू होतं ना.
हा हा हा
आणि तिथं येता येता मग ते पुढं काय रिफ्लेक्टर नाही, काम चालू आहे, रस्ता बंद किंवा रात्रीच्या वेळेला किंवा दिवसा असू द्या, कसं असतं ते. पण ते फार माझी गाडी धडका धडकता धडकता राहिली तिथं.
बर.
माझ्या अगोदर एक दोन बाईकवाले असे मी पाहिले, बाजूनीच गेले हुकून चुकून, असा तो सगळा विषय झाला.
हम्म. रस्त्याला खेटूनच तिथं खोदायचं काम चालू आहे.
अगदी अगदी हो, साईड पट्टी.
कशासाठी चाललंय खोदायचं काम?
ते कंच्या आपल्या याच्या केबल आहेत याच्या, तुमचं काय म्हणतो आपण ते आयडिया वोडाफोन किंवा हे जिओ बिओ नाही का आपलं ते,
हा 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 हा.
त्यांच्यासाठीच काम चालू आहे ते.
हा म्हणजे हा वाडा ते राजगुरुनगर मेन रोडला चालू आहे काम?
हो.
बर.
वाडा राजगुरुनगर रस्ता.
अच्छा.
हं.
आणि ते किती दिवसापासून काम चालू आहे ते?
ते साधारणपणे 10-12 दिवसापासून चालू आहे. म्हणजे मग आता मला
हा, रात्री चालतंय दिवसा कसं?
रात्री चालतंय, दिवसा चालतंय, त्यांची ही अशीच ना त्यांच्या पद्धतीने मनमानी कारभार.
आणि JCB लावून चालू आहे का का मशीननी खोदतात म्हणजे?
नाही, JCB आहे, पोकल्याने.
हा
मग ते ते खोदल्यानंतर गाडायसाठी मग ते पुढं आपलं एस्कावेटर सारखं ट्रॅक्टर नसतात का ते, त्यांनी चालू आहे ते.
हा हा हा. लोडिंग.
हो, लोडिंगचा ट्रॅक्टर. असं ते ते ट्रॅक्टरवाल्याचा विषय होता आत्ताचा. आपल्याशी जी
म्हणजे कोणतेही रिफ्लेक्टर वगैरे म्हणजे केलं म्हणजे?
काय नाही काय नाही काय नाही, काम चालू आहे, रस्ता बाबा इथं सावधान, बरोबर का नाही, प्रिकॉशन घ्या तुम्ही, काळजी घ्या, इथं काम चालू आहे.
हा हा
पण तुम्हाला मुळातच परमिशन नाही ना, आहे का नाही?
हा हा हा. कशाला म्हणजे?
मी ते एक तर रस्ता उकरायची परमिशन असेल ठीक आहे समजा PWD ची, पण त्याचं काय टायमिंग राहतं ना सर, ह्या ह्या वेळेतच करायचं काम तुम्ही.
हा हा हा. मुळात रस्ता च्या कडेला खोदायला परमिशन नसते. की खोदकाम करायचं असेल तर तेच अंडर जमीन एक ते हे असतं, बोर, आडवं बोर सारखं मशीन असतं, त्यांनी ते लाईन करायचे असतं नियमानुसार.
नाही. हो. नाही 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 नाही, सार्वजनिक बांधकामचं त्यांचं म्हणणं आहे आमच्याकडं परवानगी आहे, बरं का.
हा. पण ती कशी आहे परवानगी?
हा, मग ती मग म्हणलं ना दाखवा बाबा कशी आहे तुमची परवानगी ना. ते म्हणलं आमच्या रूमवर आहे. म्हणलं मग काम तुमच्या रूमवर चालू आहे का, बरोबर ना?
हा
काम तुम्ही इथं रस्त्यावर करता ना, परवानगी इथं दाखवा ना, रूमवर ठेवून काय उपयोग नाही, बरोबर?
हा, बरोबर आहे.
म्हणजे हा आपण काय चुकीच्या पद्धतीने बोललो नाही त्यांच्याशी काही. मग म्हणलं
नाही नाही, तुम्ही काय चुकीचं काही बोलत नाही. विजय काय नाव तुमचं?
हो हो, रणपिसे रणपिसे.
रणपिसे साहेब परमिशन दिली असेल, परंतु त्या रस्त्याच्या साईड पट्टीपासून काहीतरी अंतर सोडून शिवाय ते JCB वगैरे नाही करायचं, तर ते आडवे बोर सारखं मशीन असतं, त्याने ते रस्ता हे करायला हे परमिशन देतात.
हा. हम्म. हो. हा हा.
आता हे रस्त्याच्या शेजारीच खणायचं काम चालू आहे का?
हो, रस्त्याच्या नाही नाही नाही, ह्या रस्ता क्रॉसिंगचं नाही सर.
हा
रस्ता क्रॉसिंगला तुम्ही म्हणता तसं ड्रिल करायचं आपण ना, बरोबर?
हा हा हा.
ते ड्रिल नाही, ह्या अशी थ्रू आउट लाईन घ्यायची एका बाजूनी, समजा डाव्या बाजूनी चालू आहे आता काम, म्हणजे जर आपण सपोज राजगुरुनगर ते वाड्याच्या बाजूला समांतर.
हम्म. हा, रस्त्याला समांतर काम सुरू आहे, पण त्यासाठी सुद्धा ड्रिलिंग करायचं असते.
किंवा जर करायचं असेल खोदकाम तर ते रस्त्यापासून बरेच फूट अंतर सोडून करायचं असतं.
हो का? हां. नाही, मला नाही काय माहिती एक्झॅक्ट. मी ते
त्यांनी तुम्हाला काय परमिशन दाखवलीच नाही, घरी रूम आहे म्हटले ना?
नाही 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 नाही, तो ट्रॅक्टरवाला होता, उलट त्याचीच मुजोरी चालू होती आपल्यावर. कोण आहे न काय आहे, कोण म्हणला तो नाईक रे म्हणला इथला काय काय त्याचं नाव आलंय बहुतेक त्या ह्याच्यात ऑडिओ मध्ये आलं असेल ना आपल्या रेकॉर्डिंगला.
अच्छा. हा. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये असंच वडज म्हणून गाव आहे, तिकडून असेच लाईन JCB खोदत होते.
हो, बोला की. हो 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 हो
अशीच ही केबल आहे याची, जिओ कंपनी वगैरे याची.
हो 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 हो
तर त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय.
हो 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 बरोबर.
अजून तुम्हाला सांगतो, घोडेगाव पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांच्या हातीमध्ये असंच रस्त्याच्या कडेने तिथल्या ठेकेदारांनी खोदकाम करून लाईन टाकत होता JCBनी, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालाय.
हम्म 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 हम्म. हो. हम्म हम्म. नाही, काय झालंय तुम्हाला सांगू का, आता बहुतेक या सार्वजनिक बांधकामवाल्यांची आणि यांची मिलीजुली असणार बरं का. नाही, आपण हे अलीकडचं अनऑफिशियल.
हम्म हम्म. हा. नाही नाही, ठीक आहे, रेकॉर्ड कॉल आहे, ठीक आहे. आणि ते मला तर अशी माहिती मिळाली, म्हणजे जुन्नरवर जो गुन्हा दाखल झाला तो तुमच्या इकडचं खेडचाच ठेकेदार होता वाटतं.
हो. हम्म
काय नाव मला आता लक्षात नाही. आता एक महिना पण नसेल झाला.
हम्म हम्म.
तुम्ही मग सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोण आहेत अधिकारी तिथं, उपअभियंता, उपविभागीय अधिकारी?
हो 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 हो. नाही, काय ऐका ना, काय होतंय आता ते प्रॉपर आपलाय मागे एकदा फोन झालता बरं का, बऱ्याच दिवसापूर्वी, जसं तुम्ही ते खताच्या विषयात गेले होते.
हम्म.
हॅलो.
ठीक आहे, आता या विषयावर बोलूया. तर तुमचं काय म्हणणं आहे, आता काय झालं पाहिजे?
हो. नाही, आता अहो, त्यांनी जे काम करायचं ते नियमबाह्य नको ना, असं आपलं सर्वसाधारण लोकांची अपेक्षा हीच राहते का नाही?
परमिशन दाखवून त्यांनी व्यवस्थित काम करावं असं तुमचं म्हणणं आहे.
हो, साधा सरळ विषय ना.
हा. तुम्हाला वाटतं का अधिकारी लोक समजा कारवाई करतील रात्रीचं काम असताना किंवा असं काम?
नाही करणार, नाही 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 करणार. काय होतं ते आता, काय होतं त्यांचं ते हे सगळं लागेबांधे असल्यावर कसं कोण कोणावर करणार आहे का नाही?
बर बर, ठीक.
त्यांच्यात त्यांचा जर लाभ होत असेल तर हे अधिकारी कशाला त्या भानगडीत पडतील ना.
ठीक आहे, तुम्ही काय करा, त्यांच्याकडून ना सर्वसामान्य व्यक्ती ते कामाबाबत परमिशन मागू शकतो, त्याला अधिकार आहे.
हो हो. हम्म हम्म हम्म.
ते परमिशन बघा, ते परमिशन मध्ये कसं आहे त्या पद्धतीने तक्रार करा.
हो, आहे की. हम्म.
ठीक आहे, ठीक.
उद्या एखाद्याला काही जर जखमा झाल्या, काय झाल्या, तर त्याची जबाबदारी कोण घेणार मग, असं असा तो विषय राहतो.
बरोबर बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर.
हो, आहे का नाही? हो, आणि आपण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला तेवढे अधिकार आहेत. मग त्याचा वापर
ठीक आहे, पहा तुम्ही त्याचं काय आहे का ते काय त्याचं काय दाखवलं तर बघा. तिथं कोणच नाही का अधिकारी वगैरे?
बाई त्याला कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही. त्याला रिफ्लेक्टर नाही. तिथं कोणी आलं बाबा प्रिकॉशन घ्या, ह्या बाजूनी इथं काम चालू आहे, अगदी इमर्जन्सीचा विषय आहे म्हणून काम चालू आहे, बरोबर आहे का नाही? मग त्याच्यासाठीची सगळी काळजी घेऊन तुम्ही काम करा ना, आमचं काही ना नाही त्याला.
हम्म हम्म.
पण जर तसंच हं.
ठीक आहे, आता ठीक आहे, जे काय आहे ते आता मी ते करतो न्यूज त्याची.
हो हो हो.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद सर.